निलेश निळकंठ ओक यांचं नवीन पुस्तक येत आहे. नागपुरात त्याचं विमोचन होत आहे. पुस्तकाचं नाव आहे सुग्रीवाज ॲटलस. अर्थात यथावकाश त्याचं हिंदी आणि मराठी पण भाषांतर येईल. हे त्यांचं चौथं किंवा पाचवं पुस्तक असावं असं मला वाटतं. माझ्यासोबत ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. निलेशजी, खूप विषय आहेत बोलण्यासारखे, पण आपल्याला वेळेची मर्यादा आधीच सांगून ठेवत आहे. पहिला प्रश्न, केमिकल इंजिनिअरिंग आणि हे सगळं म्हणजे रामायण महाभारताचं कालखंड, कालगणना, ॲस्ट्रॉनॉमी कसं?
त्याचं सोपं उत्तर असं की केमिकल इंजिनियर मी नंतर झालो, जिज्ञासा लहानपणापासून होती. तर ते जिज्ञासेचं रूपांतर मला असं वाटायचं की आपण त्याचं उत्तर शोधून काढलं पाहिजे. इतर लोकांनी दिलेली उत्तरं मला पटायची नाही, कारण उत्तर अशी असायची की आपल्या ग्रंथात आहे, पण ते कोणी कधी धड सांगायचं नाही की कुठे नक्की आहे. मग मी म्हटलं आपण शोधून काढू. त्याच्यामध्ये मग भगवद्गीतेशी संबंध आला. मला माझी आई दोन्ही शिक्षक, आई वडील दोन्ही शिक्षक, त्यांनी मला विनोबांच्या गीताईपासून सुरुवात केली. आणि मग त्या जिज्ञासेमध्येच, म्हणजे भगवद्गीतेस म्हटलेलं आहे ना, अर्थ जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ, त्यातली मी जिज्ञासा पकडली असं म्हणूया. आणि त्याच्यामध्ये फक्त याच विषयाचा नाही, अनेक सगळ्या कोणत्याही विषयाबद्दल जिज्ञासा, त्याच्यामध्ये ज्या विषयामध्ये यश निर्माण झालं त्याच्याबद्दल आपण बोलतोय.
क्या बात आहे. पण हे कौतूहल कुठून सुरुवात झाली, म्हणजे घरातूनच?
घरातूनच किंवा समाजामध्ये. म्हणजे आता मी कोकणामध्ये छोट्या गावामध्ये वाढलो, तर सगळीकडे असं काही नवीन समजा विज्ञानाच्या क्षेत्रात काही घटना झाली तर लगेच असं म्हटलं जायचं, अरे हे आपल्या सगळ्या ग्रंथामध्ये आहे. मग मी विचारायचो पण नक्की कुठे आहे? मग ते काहीतरी वेदात आहे, पण कोणी काही असं दाखवू शकायचं नाही. मग कोणीतरी म्हणालं आमच्याकडे काय कोकणामध्ये तिथे काय छोट्या गावामध्ये वेद वगैरे नव्हते. तर मग कोणीतरी म्हणालं, म्हटलं वेद नाही आहेत, मग आणखी कुठे? भगवद्गीतेत सगळं आहे. म्हणजे एक फिलॉसॉफिकल अशा अर्थाने ते म्हणत असतील. म्हणून तो भगवद्गीतेशी त्याचा माझा संबंध सुरू झाला. आणि भगवद्गीतेत मला जे पाहिजे होतं ते नाही मिळालं, पण त्याच्यात जे काही मिळालं ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं. आणि त्याचा मला पुढे मग विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये फायदा झाला, कारण मला विज्ञानाची खूप आधी आवड होती. म्हणजे माझा जो प्रवास आहे ना, अर्थात विज्ञान आणि अध्यात्मामध्ये भारतीय सनातनामध्ये काहीच फरक नाहीये. खरं ते एकमेकाला पूरक ठरतात. म्हणजे विज्ञान म्हणजे रिफाईन अध्यात्म आणि अध्यात्म म्हणजे रिफाईन विज्ञान, असाच तो खरा प्रवास आहे. पण माझा जो प्रवास झाला तो विज्ञान आणि मग त्याच्यानंतर अध्यात्म असा उलटा झालेला प्रवास आहे.
तुमच्या पुस्तकावर येण्याआधी मला एक आठवण लहानपणाची सांगावीशी वाटते. डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी यांचं पुस्तक आहे, मला वाटतं ते आपल्यापैकी कित्येकांनी वाचलं सुद्धा असेल, पृथ्वीवरती माणूस उपराच. त्यामध्ये एक चित्र पाहिलं होतं, अँडीज पर्वतावरती तो जो पॅराकस कॅन्डेलॅब्रा त्याला म्हणतात, ते जे त्रिशूळ सारखं दिसणार आहे आणि त्याचं महत्वाचं म्हणजे 600 फीट त्याची उंची आहे आणि खोली किती असावी तर 1 मीटरपेक्षा जास्त.
हो.
आणि त्याचा सुग्रीवाच्या त्या कथनामध्ये रामायणातल्या, वाल्मिकी रामायणातल्या उल्लेख सुद्धा आलेला आहे. त्याबद्दल काय तुला काय सांगता येईल?
तुम्ही जसं सांगितलं आता एक कुणाचं नाव घेतलं तुम्ही, त्यांनी असं वर्णन केलंय म्हणजे माणूस उपरा असं. तसंच खूप आधी गेलात ना तुम्ही, साधारण मला वाटतं 1940 1960, तर चमनलाल म्हणून सुद्धा त्यांच्या पुस्तकात सुद्धा ते आहे. नंतर मी ज्यांना माझे गुरु मानतो, गुरु समान मानतो, ते डॉक्टर पद्माकर विष्णू वर्तक यांनीही त्यांच्या पुस्तकात त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि ते काय हे जेव्हा स्पॅनिश लोक आली तर कोणालाच पत्ता नव्हता. त्यांनी लोकल लोकांना विचारलं, अयामारा केचवा इंडियन्सना, त्यांनाही काही माहिती नाही. पण हे आपल्याकडे काय झालं, इतकं डिरॅसिनेटेड झालेलं आहे मागच्या 200 वर्षामध्ये की लोकांचा विश्वासच बसत नाही, आपल्याच लोकांचा बसत नाही. मला बरेच वेळा विचारतात की मग तुम्ही पाश्चिमात्य देशामध्ये लोकांना कसं कन्व्हिन्स करता? मी म्हणतो कधीही मला, मी 35 वर्ष तिथे राहतोय, मला कधीही प्रॉब्लेम आलेला नाही. ज्याला इच्छा आहे, म्हणजे जो झोपलेला आहे त्याला उठवता येतं, झोपलेल्याचं सोंग केलेलं उठवता येत नाही. तसं आपल्याकडे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर ह्याचा जो संबंध आहे तो रामायण त्याचं नुसतं इतकं सुंदर वर्णन करतं की तुम्ही तो कॅन्डलाब्रा ऑफ अँडीज एका हातामध्ये पिक्चर घ्या किंवा प्रत्यक्ष बघा आणि इकडे रामायणातलं वर्स घ्या, म्हणजे काय त्रिशिरा कांचनस केतू स्थालस्तस्य महात्मना स्थापित पर्वत सागरे विराजती सवेदिका, ह्याच्यापेक्षा उत्तम वर्णन होऊ शकत नाही. त्याच्या पुढचं हे कुणी केलं, का केलं, केव्हा केलं आणि तिची जागा कोणती ह्याचं सुद्धा वर्णन पुढच्या श्लोकात आहे. म्हणजे पूर्वस्या दिशी निर्माणम कृतम तत् त्रिदशेश्वरे ततः पर हेममय श्रीमान उदय पर्वत. त्याच्या पुढे गेलात की बर्फाच्छादित तुम्हाला अँडीज माउंटन आपण त्याला म्हणतो, त्याचं तिथे अनंत पर्वत किंवा उदय पर्वत असं वर्णन केलेलं आहे. आणि त्याची आता माझ्याबरोबर ज्या संशोधिका आहेत, आपल्या महाराष्ट्रीयनच आहेत, मित्रा देसाई, ऑस्ट्रेलियात असतात, त्यांनी त्याच्यातून तिथे अनेक अनंत नावाचे शिखरं शोधून काढलेली आहेत आणि ती सुद्धा खूप जुनी आहेत. म्हणजे नुसतं आपलं काहीतरी आपला विचार नाही आहे की रामायण कोणतरी म्हटलं आणि आपलं काहीतरी एकत्र जुळून बोला फुलाची गाठ पडली असा प्रकार नाहीये. तर हे जसं सुग्रीवाला पूर्वेला दक्षिण अमेरिकेपर्यंत माहित होतं, तसंच पश्चिमेला आज पर्वत, त्याला तो अस्तगिरी म्हणतो. उत्तरेला आर्क्टिक समुद्र, म्हणजे जिथे त्याला उत्तर पयसाम निधी असं त्याचं तो वर्णन करतो, अरोरा बोरियलिस नॉर्दर्न लाईट्सचं वर्णन करतो. आणि दक्षिणेमध्ये अंटार्क्टिका पर्यंत सुग्रीवाला माहिती आहे 14,000 वर्षापूर्वी रामायणाच्या काळी. आणि युरोपियन लोक म्हणतात तर अंटार्क्टिकाचा शोध आम्ही लावला, तो केव्हा 1730, तेव्हाही त्यांना पत्ता नव्हता. 1810 उजाडला, नक्की तिथे जागा आहे ना. मग मी त्या युरोपियन लोक असं कधीतरी म्हणतात मग, किंवा भारतीय म्हणतात, अरे पण तो युरोपियनांनी लावला. मी म्हटलं युरोपियन लोकांनी तर भारतीयांना आपल्याला पण शोधून काढलं नाही का, वास्को डी गामा. अशी थोडीशी मजेशीर प्रकार आहे.
म्हणजे एक कल्पना आली तुमच्या या नव्या पुस्तकात काय काय छान मेजवानी मिळणार आहे.
हो.
मला असं विचारायचं आहे की तुम्ही रामायण आणि महाभारताचं जे कालगणना आहे ती प्लॅनेटरी सिस्टम आणि त्या सगळ्याच्या संदर्भातनं शास्त्रीय पद्धतीनं ती शोधून काढली, कारण आपण किती खणायचं ना, म्हणजे आर्किओलॉजीला एक मर्यादा आहे, सगळं जग आपण खणून काढू शकत नाही. ते शास्त्रीय आणि ते प्लॅनेटरी सिस्टममुळे ते कालगणना काढणं हे फार महत्त्वाचं ठरलेलं आहे आणि त्याची चर्चा सगळीकडे होत आहे. कसं वाटतं जेव्हा विदेशातले जे लेखक आहेत, संशोधक आहेत, ते तुम्हाला कोट करतात, कसं वाटतं?
ते चांगलं वाटतं. म्हणजे कुठचंही कोट करतात ते चांगलं वाटतं. आणि लेखकच असायला पाहिजे असं नाही. मी तर खरं म्हणेन किंवा जेव्हा सामान्य माणूस, मला असे बरेच ईमेल येतात, आता मला सगळी वाचता सुद्धा येत नाही इतके ईमेल येतात, पण ते सांगतात की काहीतरी साध्या कारणामुळे एखादा टॉक असतो, म्हणजे माझा त्यांनी तो बघितला, पॉडकास्ट असेल, हे असेल, आणि ते म्हणतात माझं पूर्ण आयुष्य ट्रान्सफॉर्म झालं. असं म्हटल्यानंतर ते पाठवतात कधी कधी हा टॉक बघितला तर मी तो बघतो की म्हटलं काय बोललोय ते तरी बघूया <laughs> की कशामुळे ट्रान्सफॉर्म झालं. तर काय होतं, कुणाला कुठे काय होईल ना हे आपल्याला सांगता येत नाही. पण माझा आपल्या भारतीय लोकांकरता असं आहे की जर आपण ते पटकन कॅचअप नाही केलं, म्हणजे मला लोक विचारतात पाश्चिमात्यांना तुम्ही कसं कन्व्हिन्स कराल, मी म्हटलं जर त्याला स्टेम मधला जर असेल, म्हणजे त्याला लॉजिक कळत असेल, विज्ञान बुद्धी थोडीशी असेल, जास्त गरज नाही, तर्कशास्त्र कळत असेल, तंत्रयुक्ती कळत असेल, इम्पिरिसिझम म्हणजे काय कळत असेल, तर मला आतापर्यंत माझ्या 35 वर्षाच्या या रिसर्च संबंधामध्ये असा एकही माणूस पश्चिमात देशात भेटलेला नाही की त्याला कळलं नाही. त्याला कळूनच घ्यायचं नाही तो भाग वेगळा. आपल्याकडे प्रॉब्लेम काय झालाय, एक अशी काय म्हणूया त्याला नाईव्हिटी आहे. आता तुम्ही खगोल आपलं काय आर्किओलॉजीचा उल्लेख केला की यार किती डिग करणार, नुसतं किती डिग करणार हा प्रॉब्लेम नाहीये. नुसतं डिग केल्यानंतरच आपल्याला आपल्या पूर्वीच्या गोष्टींचा शोध लागतो. याच्यासारखा मूर्खपणा नाही जगामध्ये. कारण आपल्याला जे दिसतं, आपल्याला आर्किओलॉजीमध्ये जे मिळतं ना आणि जे म्युझियममध्ये ठेवलेलं असतं ते ऍक्च्युली काय माहितीये का, 0.0000001% आहे सगळं जे झालं त्यातलं.
आणि त्यावरून निष्कर्ष काढणं म्हणजे खरंच बालिशपणा.
आपण हसतो जेव्हा एखादं नख असतं आणि त्याच्यावरून आपण डायनोसॉर कसा दिसतो, म्हणजे नेलचं फॉसिलाइज मिळालं त्याच्यावरून डायनोसॉर कसा दिसत होता आणि त्याला कसे खवले होते हे काढणं जसं चुकीचं आहे ना, तसाच तो प्रकार आहे.
बरं, तरीही तुम्ही जे म्हणालात की जे काढलंय तुम्ही की रामायणाचा कालखंड साधारण 14,000 वर्ष आणि महाभारत 7,000 वर्ष, पण आपण किती जुनं आहोत?
14,000 वर्षापूर्वी, महाभारताचा 7,500.
कारण तुमचा कुठेतरी एक पुस्तकामध्ये उल्लेख आलेला आहे की 2 लाख वर्षाचं जे सरस्वती नदीचं जे कालखंड आहे, मग आपण नेमके किती जुने आहोत?
हा, हो, खरंय.
आपलं जे आत्मभान किंवा स्वबोध आपण जे म्हणतो त्याबद्दल काय म्हणाल?
त्याचं खरं उत्तर म्हणजे प्रामाणिक उत्तर असं आहे की खरं आपल्याला कुणालाच माहिती नाही. त्या उत्तरापासून सुरुवात केल्यानंतर आपल्याला असं जाता येतं की सरस्वती नदी किती जुनी आहे, कारण आपल्याला जर आपण काय म्हणूया संस्कृती पाहिजे, धर्म पाहिजे, फिलॉसॉफी पाहिजे, तत्वज्ञान सगळं पाहिजे, तर एक काहीतरी बेसिक गोष्टी असाव्या लागतात. म्हणजे अन्नधान्य आहे, तुम्ही खाऊ शकताय, विचार करू शकताय, हे आपण बेसिक म्हणतो.
तर आपल्याला असं सांगता येतं, मी थोडेसे तुम्हाला पॉइंटर सांगतो की सरस्वती किती जुनी आहे हेही आपल्याला माहिती नाही, पण आपल्याकडे जो पुरावा आहे त्याच्यावरून कमीत कमी ती 2 लाख वर्ष अत्यंत मोठी नदी अशी वाहत होती, म्हणजे बिकानेर जवळून वाहत होती. हा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, जेम्स ब्लिंकॉर्न केम्ब्रिज युनिव्हर्सिटीचा 2020चा पेपर आहे. हे मी तुम्हाला मुद्दाम नाव सांगितलं आणि केम्ब्रिज युनिव्हर्सिटी सांगितली, याचं कारण असं, हे सांगितल्याशिवाय भारतीय लोक इतकी मठ्ठ झालेले आहेत बरे, पटत नाही, म्हणून मुद्दाम मी नाव सांगितलं.
पटत नाही.
तर तो आपल्याकडे 2 लाख वर्षाचा पुरावा आहे. ऋग्वेदातला सुद्धा जास्त पुरावा नाही, एक पुरावा आहे माझ्याबरोबर काम करणाऱ्या रूपा भाटी, तर त्यांचा जो केलेला आहे की जो सिरियस म्हणजे आपण जो व्याधाचा तारा म्हणतो ना किंवा रुद्राचा तारा म्हणतो, म्हणजे तो रोहिणीला बाण मारतोय, तो तारा इक्लिप्टिकवर म्हणजे सूर्याच्या मार्गावर असायचं वर्णन येतं त्याच्यामध्ये. त्याचा काळ सुद्धा साधारण 2,20,000 वर्ष जातो. म्हणजे आपल्याकडे असं म्हणता येईल की कमीत कमी 2,20,000 वर्ष, 2 लाख वर्ष तर आपल्याकडे होतं. प्रत्यक्षामध्ये भाषेचं डेव्हलपमेंट का झालं याच्याकरता सुद्धा आपल्याला जे पॉइंटर्स मिळत आहेत ना, म्हणजे फक्त मी तुम्हाला आपलं सूचक करतोय, त्याच्यामध्ये माकड किंवा एप्स आणि त्याच्यापासून आपला मानव, त्याच्यामध्ये जे आपलं हे यंत्र जे बदललेलं आहे की आपण जे उच्चार करू शकतो ते एप्स करू शकत नाहीत किंवा माकडं करू शकत नाहीत, त्याचा जो FOXP2 असा जो जीन आहे त्याचाही अंदाज आहे, त्याचं निर्माण सुद्धा कमीत कमी किंवा साधारण 3 लाख वर्षापूर्वी झालं असावं. आता ह्या सगळ्या जर गोष्टी एकत्र आल्या तर आत्ताच आपलं जे मर्यादित ज्ञान आहे त्याच्यावर आपण म्हणू शकतो की कमीत कमी 3 लाख वर्ष मागे जायला हरकत नाही, त्याच्या मागेही जाऊ शकतो, पण नवीन पुरावा यायला पाहिजे, कारण नामूल्यम लिख्यते किंचित, जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत मी बोलत नाही.
म्हणजे हे अगदी विचार करणं सुद्धा कल्पनेच्या पलीकडचं वाटतं. पण यामध्ये आणखी एक विषय असा आहे की टेक्टॉनिक शिफ्ट झालं आणि हिमालय झाला आणि हिमालय म्हटलं की कैलास आणि हा सगळा संदर्भ येतो.
बरोबर.
काय वाटतं की तेव्हा नंतर त्यानंतरचं सगळं आहे किंवा त्या आधीचं पण आहे?
नाही, सुंदर प्रश्न. नाही, आधीच असू शकेल, आपल्या तितकं जायची गरजच नाही, कारण भारताचा जो टेक्टॉनिक प्लेटचा जो कॉन्टिनेंट आहे आणि तो एशियावर येऊन आदळला आणि त्यातून हिमालय निर्माण झाला, यालाच 50 म्हणजे 50 मिलियन, आता आपल्या मराठीत किंवा इंडियन ह्याच्यामध्ये काय करायचं ते तुम्ही बघा, 50 मिलियन वर्ष झाली. म्हणजे खूप काळ मागे गेलेला आहे, आपण इतकं मागे जाऊ शकत नाही, त्यामुळे तो हिमालय तेव्हापासून आहेच. दुसरं असं थोडंसं की जसं आपण ऋग्वेदाचं किंवा वेदाचं ज्ञान असं म्हणतो की ते परत परत सांगितलं जातं, म्हणजे ब्रह्मा परत येऊन सांगतो नवीन ह्याच्यामध्ये, तर तसं ते परत सांगितलं जाऊ शकतं. अशा करता की आत्ता आपले जे आत्ताचे आपले जे नक्षत्र आहेत तीच महाभारतामध्ये आहेत, तीच रामायणामध्ये आहेत, आणि थोड्याशा प्रमाणामध्ये ब्राह्मण ग्रंथ जे आपल्या संहितानंतर, नंतर नाही, संहिता बरोबरच आहेत ते खरे, त्याच्यात मध्ये सुद्धा तीच नक्षत्र आहेत. म्हणजे आपल्याला असं सांगता येतं की हा जो प्रकार आताचा चालू आहे हा मागच्या साधारण 30,000 ते 50,000 वर्षातला प्रकार आहे. म्हणजे त्याच्या आधी ज्ञान असू शकेल, पण ते ग्रंथ आता आपल्याकडे उपलब्ध नाहीत, कारण त्याचा आता आपल्याला संबंधच लावता येणार नाही. एक मजा म्हणून सांगतो की जे स्वाती नक्षत्र आहे की नाही, ते स्वाती नक्षत्र आपल्याला ऋग्वेदाच्या ब्राह्मण ग्रंथामध्ये येतं, यज्ञाच्या वेळी येतं, महाभारतामध्ये तेच आहे, रामायणामध्ये तेच आहे, आत्ताही तेच आहे. पण तुम्ही फक्त 60,000 वर्ष मागे गेलात, आणि हा आपला इतिहास आहे, तर 60,000 वर्ष मागे गेला तर स्वातीचा जो तारा आहे ना, तो ध्रुव तारा होता, तो नक्षत्र असू शकत नाही. म्हणजे आता आपला सगळा जो आपल्याकडे जो लिखित स्वरूपाचा इतिहास आहे तो तरी पुराणामध्ये मागे जाऊ शकतो आपण, आणि त्याचीही खूप चर्चा मोठी होऊ शकते. पण आपल्याला एक साधारण 60,000 वर्षाचा, 70,000, 80,000 वर्षाचा इतिहास आपल्याकडे चांगल्या प्रकारे आपल्याला सांगता येतो असं म्हणता येईल.
पण अज्ञानामुळे म्हणा किंवा हेतुपुरस्सर मुळे म्हणा, पण पाश्चात्याकडनं विशेषतः काहीच हजार वर्षांचा जे संदर्भ आपल्या भारताला देऊन होतं आणि त्या तुलनेमध्ये पिरॅमिड आणि बाकीच्या गोष्टींचं जे किंवा रोमन जे आर्किटेक्चर आहे त्यांचं जे महिमा मंडन होतं, ते पाहता तुम्हाला पण त्रास गेला असेल ना, हे जेव्हा मांडलं तुम्ही वैश्विक मंचावरती, काय अडचणी आल्या?
माझा जो सगळा जो त्रास आहे ना, हा आपल्या भारतीय लोकांकडून आहे. जगातल्या इतर लोकांकडून कुणाकडूनही त्रास नाही. सगळी प्रेझच होते मला. सगळ्या टॉप युनिव्हर्सिटी तुम्ही नावं घ्या, तिथे मी जाऊन लेक्चर दिलेलं आहे. ओके, सगळ्या सायन्स विद्यार्थ्यांसमोर, फॅकल्टी, फक्त फॅकल्टी समोर दिलेलं आहे. आता भारतातही देतोय. याचं कारण असं आहे की त्या जे मर्यादित जो आपला कालनिर्णय जो समजला जातो, ही पाश्चिमात्य देशांनी केलेली चूक आहे, पण ती त्यांना कळते. आपण केलेली पाश्चिमात्य लोकांनी आपल्याकरता मुद्दाम केलेला अजेंडा म्हणून केलेली चूक अजूनही आपल्या मठ्ठ लोकांना, मठ्ठ म्हणजे सामान्य रस्त्यावरच्या लोकांना म्हणत नाहीये, आपल्या अकॅडमिया युनिव्हर्सिटीच्या लोकांना कळत नाही, मानायला तयार नाही, काहीतरी आडमोठेपणा आहे असा प्रकार आहे. सो होतं काय, तर त्या लोकांना त्यांचं विज्ञान हे त्यांचं वाटतं, विज्ञान त्यांचंही आपलं जगाचंच आहे, ते कुणाचं एकाचं हे नाही.
युनिव्हर्सल.
हा, पण आपलं दर्शनशास्त्र हे विज्ञानच आहे. मी तर म्हणजे मला हा 93 नंतरचा अनुभव आहे की त्यावेळी मी विज्ञान विज्ञान करत होतो. मला कॅलिफोर्निया बर्कलेमध्ये एका प्रोफेसरने, म्हणजे कार्ल पॉपरचा स्टुडंट, त्याने म्हणाला तुला एवढं आवड आहे तर न्यायदर्शन शिक. मला वाटलं न्याय म्हणजे न्यायालय वगैरे यांचं असं केल्यासारखं. तर म्हणलं त्याचा काही संबंध नाही. म्हटलं मला लॉत इंटरेस्ट नाही. तर मी तुम्हाला असं सांगू शकतो आज इतक्या एक 25-30 वर्षानंतर की जिथे आधुनिक विज्ञान थांबतं ना, त्याला अजिबात कमी लेखायची इच्छा नाही, कारण त्याच्यातच मला आवड आहे. आधुनिक विज्ञान जिथे थांबतं तिथे न्यायदर्शन सुरू होतं, म्हणजे तो तसाच आहे. आता पाश्चिमात्य लोक विज्ञान हे त्यांचं आहे असं मानतात, तेव्हा तुम्ही जेव्हा विज्ञानाच्या मार्गातून तेव्हा त्यांना सांगता, त्यांना लगेच कळतं. आपल्या लोकांचा सगळीकडेच गोंधळ आहे. म्हणजे नसे ज्ञान नसे श्रद्धा संशयी नासला पुरा, अज्ञश्च अश्रद्धा धानश्च संशयात्मा विनश्यती, भगवान कृष्ण सांगतोय ना, तो आपला जो संशय आहे ना, हा म्हणजे आपल्या बऱ्याच लोकांचा सांगतोय, तुमचा माझा असं नाही म्हणत आहे, तो संशय हा मनाचा संशय आणि तो तुम्हाला गाडून टाकतो. पण आपल्या दर्शनशास्त्रामध्ये संशयाचं प्रचंड महत्व आहे, म्हणजे न्यायदर्शनामध्ये संशयाला महत्व आहे. तो बुद्धीचा संशय, फरक सांगतो तुम्हाला. बुद्धीचा संशय काय म्हणतो, समजा पुष्पक विमानाचं वर्णन ऐकलं तर मनाचा संशय काय म्हणतो, छे हे काहीतरीच काय, 100 वर्षामध्ये विमान झाली, असं 14,000 वर्षापूर्वी, लाख वर्षापूर्वी असं कसं असेल. हा मनाचा संशय, हा काही करायला लावत नाही, आळशीपणा येतो.
बुद्धीचा संशय काय म्हणतो, अच्छा 14,000 वर्षापूर्वी पुष्पक विमान आकाशातून जात होतं, कसं काय असेल, काही शोधून काढता येतं का बघूया, आणि त्याच्यामध्ये नवीन मार्ग मिळतो. असं बऱ्याच पाश्चिमात्य लोकांनी आपले ग्रंथ वाचून सुद्धा त्याच्यावर पुढे विचार केलेला आहे. आपण ग्रंथ वाचून टाळ्या वाजवतो तसं नाहीये, त्यांना फक्त ग्रंथ होता, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी मॅन्युअल नव्हतं, त्यांनी अभ्यास करून टेक्नॉलॉजी बनवली. आणि आपण म्हणतो मग आमच्याकडे पुष्पक विमान आहे तर इंजिन कुठे आहे, असा काहीतरी एक विचित्रपणा, आचटपणा विचारत आपण आपला टाइम वेस्ट करतो.
एक शेवटचा प्रश्न, कारण बोलायला गेलं तुमच्यासोबत तर एक एक शब्द हायपरलिंक सारखे असले, परत त्यात फाटा निघतील आणि तेवढा वेळेची मर्यादा आहे. डार्टमाउथ युनिव्हर्सिटी सोबत तुमचा संबंध आहे आणि हीच ती युनिव्हर्सिटी जिथे मला वाटतं जॉन मॅकार्थीनी ते लिस्प पहिली आपली सॉफ्टवेअर लँग्वेज, पहिली लँग्वेज आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ती शोधून काढली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे नाव सुद्धा दिलं. संदर्भ यासाठी आता आठवतोय कारण आता AIचे जे फायदे तर नक्कीच आहेत, पण धोके आहेत.
हो,
मुख्य म्हणजे एवढं सगळं आपण जेव्हा ज्ञानाबद्दल बोलतो तेव्हा आपल्या हातात ज्ञान आलेलं आहे, ते डोक्यात गेलेलं नाही.
बरोबर.
आणि मेमरी म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की सगळे वेद मुखोद्गत होते लोकांना आणि आता हातात आहे, मग मुखोद्गत करायची काय गरज आहे? तुम्हाला वाटत नाही याचे खूप धोके आहेत?
नाही, मला मिक्स्ड बॅग आहे ती. जसं कम्प्युटर्स आले तेव्हा सुद्धा लोकांना भीती वाटत होती की आता जॉब जाणार सगळं नाही, असं काही नाही. जसं कम्प्युटर्स आपल्याला फायदा झाला. मी आता AI वापरतो ना, अगदी बेसिक वापरतोय मी, म्हणजे मला AI येतं असं सुद्धा मी म्हणणार नाही अजिबात. पण काय होतंय, जे डे टू डे टास्क असतात किंवा कंटाळवाणे जे टास्क होते रिसर्चमध्ये म्हणा किंवा ते AI मदत करायला तुम्हाला फार फायदा होतो. तोटा कुठे आहे माहितीये का, की जी नवीन जनरेशन समजा आली, नवीन म्हणजे यंग लोक म्हणत नाही, आपण ओल्डी सुद्धा, पण आपल्याला असं वाटलं की अच्छा AI ला विचारलं की ते उत्तर मिळतं ते खरं आहे, तर तसं नाहीये. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी त्या उदाहरणामुळे जास्त समजेल की तुम्हाला ज्ञान असल्याशिवाय, ज्ञान हे सुद्धा ज्ञानगम्य आहे, ज्ञान समजायला सुद्धा ज्ञान लागतं. तसं तुम्हाला AI वापरायला सुद्धा तुम्हाला ज्ञान पाहिजे, त्याच्यात इंटेलिजन्स आहे ना कुठेतरी.
अगदी.
हा, तर तुम्हाला सांगतो एक साधं म्हणून की आपल्या ह्याच्याशी संबंध आहे, आता आपण बोलतोय की पॉल ब्लँचॉन, जेम्स शॉ यांचा 1995चा पेपर आहे की तो इतकं सुंदर दाखवतो. माझं असं वाक्य आहे की जर भारतीय इतिहास का शिका, बाहेरच्या लोकांना पटतं. जर तुम्हाला मी त्यांना सांगतो तुमचा इतिहास जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर भारतीय इतिहास तुम्हाला समजून घ्यावा लागेल. त्याचं उदाहरण म्हणून हे सांगतो, त्याच्यामध्ये ओशनोग्राफीचा 20,000 वर्षाचा डेटा आहे. त्याच्यामध्ये रावणाची लंका पाण्याखाली केव्हा गेली याचा पुरावा मिळतो, कृष्णाची द्वारका पाण्याखाली केव्हा गेली याचा पुरावा मिळतो.
ओके.
तो माझ्या संदर्भांशी परफेक्ट मॅच होतो, ॲस्ट्रॉनॉमी संदर्भांशी, म्हणजे याच्यापेक्षा जास्त पुरावा स्ट्रॉंग असू शकत नाही. प्लेटोचं अटलांटिस पाण्याखाली केव्हा गेलं हे पण मिळतं. मी त्याला AI ला प्रश्न विचारला की जेम्स म्हणजे पॉल ब्लँचॉन जेम्स शॉचा पेपर घे, त्यातला द्वारकेच्या कृष्णाच्या द्वारकेकरताचा पुरावा सांग मॅच होणारा. तो पुढे आला आणि म्हणाला असा पुरावाच नाहीये. म्हणजे AI ने मला उत्तर दिलं की no such Event exist.
Evidence exist.
हा, आता हे सगळं ट्विटरवर वगैरे चालतं. त्या ग्रोकला मी विचारत होतो. आता ग्रोकला आपल्याला काही शिवाही देता येतात. मी असं उगाचच म्हटलं की "Why the hell you did not look at catastrophic rise event 3?" कारण तो मला माहीत होता. मग तो म्हणला, "Oh, my apologies, my sincere apologies. Yes, CRE 3 आहे आणि तो बरोबर तुमच्या 5525ला मॅच होतो." सांगायचा मुद्दा असा की ते एआयने मला उत्तर दिलं, पण तुम्हाला जर ते माहीत नसेल तर त्याचं करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला रिकलेक्शन सुद्धा करण्याकरता तुमची मेमरी पाहिजे. जे भगवान कृष्णानं 15 अध्यायात म्हटलेलं आहे, मत्त स्मृती ज्ञान अपोहनंच, ते उगाच म्हटलेलं नाहीये.
अगदी.
म्हणजे संस्कार पाहिजे, ज्ञान पाहिजे आणि विवेकबुद्धी पण पाहिजे. तर तुम्हाला जर विवेकबुद्धी चांगली असेल, संस्कार असतील आणि ज्ञान असेल, तर AI हे तुमच्याकरता अगदी वरदान आहे, नाही तर तो प्रचंड शाप होईल.
बरं, थोडक्यात एक म्हणजे विचारायची अशी, म्हणजे आता मोह आवरत नाहीये. हनुमंत उडत होता, लंका हीच लंका का, किंवा तुम्ही जसं कुठेतरी सांगितलंय ते आणखी पुढे आहे, द्वारका हीच की बेट द्वारकामध्येच केलं बाकी हे सगळं, थोडक्यात जर उत्तर देता आलं तर, कारण आमच्या प्रेक्षकांना नक्कीच ते ऐकायला आवडेल.
बरोबर. हो. ओके. आत्ता आपल्याकडे जो काही पुरावा आहे, सगळ्या भारतीय ग्रंथामधला पुरावा आणि वाल्मिकी रामायणातला पुरावा, यावरून आत्ता आपल्याला असं सांगता येतं की श्रीलंका ही रावणाची लंका नाही. आता त्याच्यावर वेगळे विचार असू शकतात, पण मी तुम्हाला मला विचारताय म्हणून मी माझं उत्तर देतोय. मी कुणाशी त्याच्यावर डिबेट करायला तयार आहे. तसंच भगवान कृष्णाची द्वारका, आता ते बऱ्याच लोकांना माहिती आहे की ती पाण्याखाली गेलेली आहे. भगवान कृष्णाची द्वारका म्हणजे आता आपण मंदिर बघतो तिथली द्वारका नाही. ते जर बघायचं असेल तर सोमनाथला जायचं, पश्चिमेकडे फेस करायचा, मग आपल्या डाव्या हाताला दक्षिण राहणार, ते बरोबर 45 डिग्री अँगल केलात की नैऋत्य दिशा येते. तिथं मस्त श्वास घ्यायचा आणि पाण्यात उडी टाकायची आणि 10-15 किलोमीटर पोहत गेलात की जी जागा येते तिथे कृष्णाची द्वारका, त्याचे अनेक पुरावे तुम्हाला मिळू शकतात.
पण तिथे उत्खनन झालंय का, किंवा केलं पाहिजे का, किंवा केलं तर मिळेल का काही?
ते फार कठीण आहे. केलं तर मिळेल का नाही मला सांगता येणार नाही. केलं तर मिळायला पाहिजे, पण गॅरंटी आर्किओलॉजीमध्ये खरंच गॅरंटी नसते. आता हेच आपल्याकडे फार दुर्दैव आहे. म्हणजे आर्किओलॉजिस्ट हे का शिकवत नाहीत मला माहिती नाही, पण त्यामुळे सामान्य माणूस म्हणतो पण काही मिळालंय का? या लोकांना पत्ताच नाही. आता कुरुक्षेत्रावर गेलात, लोक विचारतात कुरुक्षेत्रावर काही मिळाली का हत्यारं वगैरे महाभारताची? म्हटलं जरा एक डीप श्वास घ्या. मागच्या 300-400 वर्षामध्ये कुरुक्षेत्रापासून थोडंसं जवळ असलेल्या पानिपतला 3 युद्ध झाली, त्याचा काय पुरावा तुम्हाला मिळतो? मी स्वतः जाऊन आलेलो आहे, काही पुरावा मिळत नाही. अशा गोष्टी राहत नाही. मेटल बेटल जर असेल तर ते रिसायकल होतं, अशा गोष्टी होतात. महाभारत वाचलं तर तुम्हाला कळेल कवट्या का मिळत नाही, कारण त्या सगळ्या जाळून टाकलेल्या होत्या. शिवाजी महाराजांचं सुद्धा जर आपल्याकडे जर बकरी नसत्या आणि मेहेंदळे आणि पुरंदरे यांनी जर काम केलं नसतं किंवा बाकीच्या लोकांनी केलं नसतं, तर रायगडावर जर तुम्हाला काहीच माहित नसेल जाऊन उभं राहिलात तर तुम्ही नुसतं गेसच कराल की इथं काय झालं होतं, काही कळणार नाही.
अगदी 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 बरोबर. पण आता या सगळ्या बाबतीत मला एक विचारायचं आहे की पुढची जी पिढी, कारण तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये सुद्धा जेन झी ज्याला आपण म्हणतो लोक येतात, त्यांच्याकडनं काय अपेक्षा, त्यांना काय सांगायचं?
कारण आणि पुढची आणखी काय पुस्तकं वगैरे प्लॅन केली? दोन्ही गोष्टी.
त्यांच्याकडे अपेक्षा म्हणजे मी हेच सांगेन फक्त की त्यांनी श्रद्धा ठेवावी. जेव्हा काही ते वाचतायत तेव्हा जरी त्यावेळी पटलं नाही तरी श्रद्धा ठेवावी. आणि हे त्यांच्याकरता अपेक्षा अशा करता सांगतोय की त्यांच्याकडनंच मला होप आहे. कारण आत्ता ज्या सगळ्या आपल्याकडे जिवंत जनरेशन्स आहेत ना, म्हणजे आपण असं म्हणतो की जेन झीची मला काळजी वाटते, म्हटलं तुम्ही कोण काळजी करणार आहे, तुम्ही स्वतःची काळजी करा.
क्या बात.
मॅक्स प्लांकने असं, मॅक्स प्लांकचं तसं स्टेटमेंट आहे, त्याला विचारलं होतं की विज्ञानाची प्रगती कशी होते, त्यांना काय उत्तर दिलंय माहितीये का? One funeral at a time. जी जुनी लोक डॉगमॅटिक घेऊन बसलेली असतात ती बदलायला तयार नसतात. ती जेव्हा इव्हेंच्युअली निघतात आणि जे नवीन लोक जे आलेली असतात त्यांना नवीन ज्ञानामध्ये, आता ती समजा मुलगी आहे, तिनं 5561 10व्या वर्षीच ऐकलेलं आहे, 15व्या वर्षीच ऐकलेलं आहे, तिला ऍक्सेप्ट करायला प्रॉब्लेम होत नाही. जो माणूस 50 वर्षाचा होऊन आयुष्यभर 3000 BC 3000 BC ऐकत राहिलाय त्याला ते बदलायला कठीण जातं. त्यामुळे बेसिकली श्रद्धा बाळगा आणि श्रद्धेवर नुसतं थांबू नका, तर श्रद्धेचा प्रज्ञेचा प्रवास हा आपल्याला पातंजलीने सांगितलेला एका सूत्रामध्ये, श्रद्धा वीर्य स्मृती समाधी प्रज्ञा पूर्वक. तर श्रद्धापासून सुरुवात करायची. श्रद्धा आणि प्रज्ञा हे रथाची दोन चाकं आहेत. म्हणजे श्रद्धेपासून आपल्याला प्रज्ञेपर्यंत जायचं, म्हणजे बुद्धीचा वापर करायचा आहे. तर एवढं काही आहे आपल्या ग्रंथामध्ये आहे, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संस्कारामध्ये आहे की कशा, म्हणजे मी पूर्ण ऑप्टिमिस्टिक आहे. इव्हन मला कशाचं दुःखच वाटत नाही, म्हणजे कशी काही भीती वगैरे लोकांना वाटते तशी वाटत नाही. प्रयत्न पर्याप्तम, जो काही प्रॉब्लेम असेल तो सोडवायचा प्रयत्न करा, बाकी कसलीही चिंता करू नका.
आणि पुढे किती पुस्तकं आणखी प्लॅन केली?
काय नंबर गेस करा, मग मी तुम्हाला सांगतो.
<laughs> Your guess is as good as mine.
मी अशा करता पुस्तकं किती असा प्रॉब्लेमच नाहीये. देवाच्या कृपेनं इतकं संशोधन झालेलं आहे, ते लोकांपर्यंत आणण्याकरता. इनफॅक्ट माझी जी शेवटची आता 5 पुस्तक, हे 5वं पुस्तक आजचं सुग्रीवात मराठीचं धरून, हा, ते मराठीचे आता इंग्लिशमध्ये हिंदीत होत आहेत आणि सुग्रीवाज ॲटलसचं मराठी भाषांतर ऑलमोस्ट 90% झालेलं आहे.
बरं, ते मराठीचं धरून.
तर मी सांगेन की पुस्तकांची कमी नाहीये. मी आता ही जी 2 पुस्तकं झाली ही को ऑथर बरोबर केली, म्हणजे दीपाली पाटवतकर आता माझ्या बरोबर आहेत याच्यामध्ये, आणि त्या आधीच्यामध्ये 2 होते. याचं कारण असं की आता हे थोडीशी मायक्रो सेलिब्रिटीमुळे मी इतका बिझी झालोय की मला असं शांत बसून लिहायला सुद्धा कोणी देत नाही. <laughs>
पण हे वन लाईफ टाईमचं काम नाही आहे.
हा, नाही, नाही, ते म्हणजे आता करतोय ते मागच्या लाईफ पासूनच असणार अनेक, त्यामुळे तर यावेळी शक्य झालं.
<laughs> अगदी. आणि पुढचं काम पुढच्या जनरेशननी करावं अशी अपेक्षा आहे. निलेश ओक यांच्यासोबत बोलणं आणि इतक्या कमी वेळेत बोलणं फार कठीण आहे, कारण त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये असे कितीतरी हायपरलिंक्स असतात ज्यामुळे विषय पुढे जाऊ शकतो, पण अर्थातच आपल्याला वेळेच्या मर्यादा आहेत. या एकूण चर्चेमधून आपल्याला जर काही प्रश्न असतील तर ते त्यांच्या पुस्तकातून त्याची उत्तरं सापडू शकतील असं मला वाटतं. आपण पाहत राहा NDTV Marathi.